मंडळी, आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर बघा, आपल्याला रोज भाजीचा प्रश्न पडतो का आपण काय भाजी करायची, काय भाजी करायची. घरात असून सुद्धा आपल्याला सुचत नाही का काय भाजी बनवा. तर मी साधं आणि सोपं तुम्हाला शेंगदाण्याची चटणी किंवा शेंगदाण्याची भाजी, हे भाजीला दोन्ही प्रकार बोलतात. आपल्याला पातळ घ्यायची असेल तर पातळ पण खाऊ शकतो आणि चटणी बनवून खायची असेल तर चटणी पण बनवू शकतो. त्याच्याकरता काय काय लागणारे साहित्य ते मी तुम्हाला दाखवते. तर चला मग, गावाकडे खेड्यामध्ये खानदेश भागामध्ये पहिले कुकर नव्हते, परत असे सगळं काही पातेल्यात आणि एकाच कढाईमध्येच, लोखंडीच कढाईमध्ये सगळं काही करायचे. तर त्याच्याकरता मी आमच्या गावाकडे आमची आई पण असंच करायची, चुलीवर 2-4 काड्या लावून दिल्या का पटापट आदर कच्चे कसे तरी शेंगदाणे भाजायचे, रगडायचे पाट्यावर आणि त्याच्यात थोडंसं पाणी वगैरे टाकून लगेच असं पातळसं करून पोरांना खाऊ घाले. त्या परिस्थिती पण नाजूक होत्या, आमच्या आईवडिलांची पण तशीच परिस्थिती होती. तर त्याच्यामुळे ती आठवण मला आता आली, म्हणून मी तुम्हाला शेंगदाण्याची चटणी करून दाखवते. चटणी पण म्हणतात आणि पातळ जर बनवली तिला भाजी पण बोलतात. गावाकडे तर चटणी तर वगैरे खात नव्हते, पण असं थोडंसं पातळ कालवण जर केलं का ज्वारीची भाकर म्हणा का बाजरी तर मिळतच नव्हती, हायब्रिड म्हणायची पूर्वी ज्वारीला. हायब्रिडचा एक प्रकार आहे आणि ज्वारीचा एक दादर म्हणून प्रकार आहे, मालदांडी आहे, दादर आहे, शाळू आहे, असे 2-3 प्रकार ज्वारीचे. पण आमच्या आईवडिलांची परिस्थिती गरीब असल्यामुळे आम्ही हे हायब्रिडच खायचो. म्हणजे थोडीशी लालसर राहायची, ती लालसर भाकरी यायची आणि स्वस्त मिळायची, म्हणून आमच्या आईवडील स्वस्तच आणायचे. गहू म्हणजे हा प्रकार असा होता की फक्त सणावारालाच खायचा होता, पण ते सणावाराचं आम्हाला असे 1 किलो 2 किलो गहू दळून आणायचे आणि सणावाराला जर पोळ्या करायच्या म्हणजे आम्हाला इतका आनंद व्हायचा का आज आपण गव्हाची पोळी खातो. म्हणजे जे मोठे मोठे लोक होते गावातले, पाटील वगैरे, ते लोक तर नेहमी पोळ्याच खायचे, कारण त्यांच्या शेतीमध्ये गहू खूप व्हायचा. आमची पाण्याची शेती नव्हती, त्याच्यामुळे फक्त जे पावसाच्या पाण्यावर यायचं तेवढ्यातच आमचे आई वडील करायचे. तर अशा परिस्थितीमधून आम्ही दिवस काढलेले, त्याच्यामुळे ती पूर्वीची मला आठवण आली, म्हणून मी तुम्हाला आता ही शेंगदाण्याची चटणी दाखवते. तर चला मग, एवढे शेंगदाणे घेतले, ते थोडेसे भाजून घेतले, हे थोडेसे चोळून पाखडून आपल्याला बारीक दळायचे. त्याच्यासाठी लागणारा कांदा घेतला, हिरव्या हे लसूण घेतला. आपल्याला कोणी कोणी हिरव्या मिरच्या पण टाकतं, लाल तिखट पण टाकतं, तर मी लाल तिखट टाकणार आहे. ही कोथिंबीर घेतली फोडणीसाठी, हा कढीपत्ता घेतला, हे मीठ आहे चवीनुसार. आता हे लागणारा जो मसाला आहे त्यासाठी मी काश्मीर मिरची आपली दळलेली ती घेतली, हळद घेतली, हे जिरे ते फोडणी देताना मी तुम्हाला दाखवेल. तर आता मी निशाला काय सांगते का हे थोडीशी चोळून बारीक दळ. गॅस पेटवला, गॅसवरती मी कढाई ठेवली. आता कढाईमध्ये आपले गरम झाली का आपल्याला तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला
जिरं टाकायचं.
जिरं टाकायचं.
तर ही खायला इतकी सुंदर लागते का बस, हा ना. मी गरम गरम भाकरीसोबत,
हो, ज्वारीची भाकरी बरोबर, पोळी बरोबर. तर बघा आपलं तेल गरम झाले, आता मी जिरं टाकले यात.
2-4 कडीपत्त्याची पानं टाकले, लसूण टाकते आता. थोडं बारीकच गॅस करायचा, कारण ना आमची स्टीलची कढाई खूप गरम होती लवकर. आता कांदा टाकते आणि कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा.
होत.
थोडा यात हिंग टाकते मी. हिंगेने थोडा गॅस वगैरे पोटात होत नाही. हिंग कुठल्याही भाजीमध्ये आज छानच लागतो. आता यात थोडं चवीनुसार मी मीठ टाकते, कारण मिठामुळे मी काश्मीर मिरची टाकली आहे. थोडी हळद टाकते कलर येण्यासाठी.
मम्मी खानदेशी पद्धतीने बनवते शेंगदाण्याची चटणी.
हो,
तुम्ही भाजी म्हणू शकता है ना मम्मी? मस्त.
पातळ पण खाऊ शकतो आपण तिला आणि अशी खाऊ शकतो.
हो, ज्वारीची भाकर सोबत.
थोडीशी आता कोथिंबीर टाकते मी याच्यात, नंतर थोडीशी कोथिंबीर टाकू. या कोथिंबीरने खूप छान असा सुगंध येतो मसाल्याला.
केलं.
बघा कसं मस्तपैकी सुगंध येतो आणि मस्त झालेलं आहे लाल हे.
तेल पण सुटलं ना मम्मी?
हो, तेल पण सुटलं. आणि आता आपल्याला यात पाणी टाकायचे, थोडं गरम करून पाणी टाकायचे आणि आपल्याला किती सुकी बनवायची का ओली बनवायची त्यानुसार आपल्याला यात पाणी टाकायचं. तर बघा आपलं शिजून झालेलं आहे. मी आता थोडंसं पाणी टाकते की जेणेकरून आपल्याला सुकी खायची म्हणून. हे बघा किती छान झालेलं आहे. आणि उकळी आले का मग आपल्याला आपल्या भाजीला मस्त या कडणाला मस्तपैकी उकळी आलेली आहे. तर आपल्याला आता हा शेंगदाण्याचा जो कूट करून घेतलेला आहे तो आपल्याला यात टाकायचा आहे. तर मी जवळजवळ अर्धी वाटी हा कूट घेतलेला आहे. तर बघा किती मस्तपैकी तेल सुटले त्याला. आपण अशी बी पातळ खाऊ शकतो, चपाती बरोबर म्हणा, भाकरी बरोबर म्हणा, बाजरीच्या भाकरी बरोबर म्हणा, ज्वारीच्या भाकरी बरोबर म्हणा.
हो.
गावाकडे तर ज्वारीच खातात, बाजरी हा प्रकार नाही आहे गावाकडे.
आणि हे पण म्हणतात ना मी शेंगदाण्याचं झिरकं किंवा मग नाही का कालवण.
शेंगदाण्याचं कालवण, शेंगदाण्याचं जिरकं गावठी पद्धतीने. आता आमच्या खानदेशी भागामध्ये आई करायची तर तेव्हा मला अचानक आठवलं, तर म्हटलं चला आज ही तरी आपण रेसिपी दाखवूया.
आणि जेव्हा खरंच भाजीला काही सुचत नाही आपल्याला,
आमच्याकडे चुलीला जागा नाही, पण मी तरी पण आमच्या टेरेसवर चुलीवर दाखवण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला. पिठलं इतकं मी सुंदर तुम्हाला येरून दाखवणार आहे आणि ते पण इतकं छान. भाकरी पण मी वरतीच करून दाखवणार, काय कारण मी वखारमधून लाकडं वगैरे आणलेलं आहे, चूल पण आहे माझ्याकडे. मी एक दिवशी टेरेसवर जाऊन तुम्हाला मस्तपैकी असं येरलेलं बेसन आणि भाकरी गरम गरम तुम्हाला करून तिथेच खाऊ आम्ही टेरेसवर वाखर.
आणि नाही झालं तर आपण जर दीदीकडे गेलो, दीदीच्या इथं मस्त आपण चूल मांडून पण.
हा दीदीचं इथं मोकळे, कारण तिथं मोकळे खूप.
हा,
बघा, तर आपण हे पातळ पण खाऊ शकतो, खूप छान दिसते बघा.
तर आपल्याला याच्यावर आता झाकण ठेवायचं, 5-1 मिनिटं ठेवू आपण आता.
थोडं आणि मग मस्त कोरडं झालं का आता आम्ही कोरडीच खाऊ, म्हणजे ओलसर जास्त सुकी पण नाही. तर अशा पद्धतीने झालेली आहे. पुढचं आता मी निशा दाखवील जर थोडी सुकी झाल्यावर. मी मार्केटमधनं आलेली आहे, थोडी बसते मी आता, गोळी वगैरे खाल्लेली आहे, गरम पाणी पिले मी, थोडी आता बसते 5 मिनिटं. मला हिशोब करायचे आहे अजून, उधाऱ्या वगैरे लिहायचे आहे. मग हे इकडं कामाला लागले का मी त्या उधाऱ्या वगैरे विसरून जाते. त्याच्याकरता निशा म्हणजे तू आलं आणि काढ वाटीमध्ये प्लेटमध्ये आणि मला दाखव.
मस्त असं तेल सुटलेलं आहे आपल्या शेंगदाण्याच्या चटणीला. हे बघा, तुम्हाला नॉर्मल जर ग्रेव्ही अशी हवी असेल भातासोबत आणि भाकरीसोबत इतकी सुंदर लागते ही. तर का तेल पण सुटले आणि रंग पण छान आलेला आहे भाजीला आपल्या बघा चटणीला. काही म्हणू शकता तुम्ही. थोडी अजून होऊ देते आणि मग दाखवते. छान अशी आपली शेंगदाण्याची चटणी रेडी आहे. खूप छान झालेली आणि इतका सुंदर असा सुगंध येतोय. तर हे बघा, त्याचं टेक्स्चर पण खूप छान झालंय. हे बघा, दिसायला हे अप्रतिम दिसते आणि तोंडाला पाणी असं येतंय ना, असं वाटतं गरम गरम भाकरीसोबत खाऊ, नाही तर भातासोबत खाऊ, भातासोबत खूप छान लागेल. आता मी मम्मीला देते. तर घे मम्मी.
बघू बरं निशा चटणी ती.
तर गरम आहे.
वाव, किती छान बघा, हे भाताबरोबर इतकी सुंदर लागेल खायला. आता मी आमची बाई येईल स्वयंपाक, तिला भात करायला लावते आणि बाजरीची किंवा ज्वारीची भाकर करायला लावते आणि त्याच्याबरोबर मी खाईल.
तर छान अशी शेंगदाण्याची आपली चटणी झालेली आहे. तुम्ही मी म्हटलंच म्हणत्याप्रमाणे तर तुम्ही याला चटणी म्हणू शकता, भाजी म्हणू शकतात. तर मम्मी मस्त कसा सुगंध येतोय, झटपट आहे ना ही रेसिपी.
एकदम भारी झटपट रेसिपी. काही पटकन दिवशी भाजीला काही नसलं का पटकन शेंगदाणे घ्यायचे, कांदा कापायचा, मिरची हिरवी मिरची टाकली तरी चालेल, लाल मिरची तरी टाकली तरी चालेल. पटकन दिवशी कोरडं तयार करून पटकन दिवशी गरम गरम खाऊ शकतो आपण. तर अशी आमची लसण कांद्याची भाजी किंवा कांद्याची चटणी, ही शेंगदाण्याची भाजी किंवा शेंगदाण्याची चटणी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा आणि नक्की तुम्ही पण ट्राय करा.
आणि नक्की ट्राय करा,
माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, Take care.
बाय.